ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्। सार्वभौमः सार्वायुष आन्ताधापरार्धाद पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्यैष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्य वसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति।
आपली नव्हती ती दुसरी चावी, दुसरीच होती आपली. नाही घातलं तिकडे बघा देवा. किती त्याला.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ॐ पूर्णब्रह्माय विद्महे सच्चिदानन्दाय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्। ॐ दत्तात्रेयाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात्। ॐ शांति शांति शांतिः। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। श्रीपादवल्लभ दिगंबरा। श्रीपादवल्लभ दिगंबरा।
लांब लांब.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी Maharaj Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी.
जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ, सद्गुरु श्री अनंत पोद्दार काका महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार दिनांक 16/5/2024, वैशाख शुद्ध अष्टमी, माघ नक्षत्र, सिंहरास. आजचा सूर्योदय 6 वाजून 3 मिनिटांनी. अत्यंत शुभ असा दिवस. सद्गुरू स्वामींच्या आरतीसाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे अनंतमठ मुख्य शक्तिपीठातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचे भाग्यशाली अन्नदाते आद्विका अतुल राठोळे यांनी सद्गुरूंच्या चरणी आजचा महाप्रसाद अर्पण केलेला आहे. सद्गुरूंची त्यांच्यावरती अखंड कृपा व माया राहो अशी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना. श्री स्वामी सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. कृपया आजचा महाप्रसाद ज्यांनी दिलेला आहे कृपया या ठिकाणी यायचं आहे. चला लवकर या. ज्यांनी अन्नदान दिलेलं आहे त्यांनी कृपया या ठिकाणी यायचं आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
एका लाईनमध्ये दर्शन घ्यायचं आहे, त्याचप्रमाणे एका लाईनमध्ये या ठिकाणी अन्नप्रसाद घ्यायचा आहे. आलेल्या सर्व भावी भक्तांचं मुख्य शक्तिपीठ अनंत मठातर्फे या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्वांनी एका लाईन त्यांचं या ठिकाणी मुख्य शक्तिपीठ अनंत मठातर्फे सहर्ष असे स्वागत. सर्वांनी एका लाईनमध्ये दर्शन घ्यायचं आहे. कुणीही दर्शन घेताना गडबड करू नका. अत्यंत शांततेत आपण सर्वजणांनी स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. याची सर्व भावी भक्तांनी नोंद घ्यायची आहे व सर्वांनी एका लाईनमध्ये या ठिकाणी अन्नप्रसाद घ्यायचा आहे.
तुम्ही चलायचं सगळे इकडं, तुम्ही आलेत का लाईन?
ज्या भावी भक्तांना या ठिकाणी अन्नप्रसाद द्यायचा असेल अशा भावी भक्तांनी गुरुमाऊली काकींशी आपला संपर्क साधायचा आहे व आपलं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे व अन्नप्रसाद या ठिकाणी घ्यायचा.